आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. पेडणेच्या नगरसेविका अश्विनी पालयेकर, ज्या स्थानिक प्रशासनात सक्रिय भूमिकेसाठी ओळखल्या जातात, त्या गणेश मूर्ती रंगवण्यात विशेष कौशल्य असलेल्या कलाकार म्हणूनही ओळखल्या जातात. आपल्या सार्वजनिक सेवेशी जबाबदाऱ्या सांभाळत पालयेकर काम करत आहे.
नगरसेविका पेडणे नगरपालिकेची आणि तुम्ही एक बऱ्यापैकी आर्टिस्ट आणि ह्या आर्टिस्टांच्या घरा पावले.
त्यांच्या या कलेत पारंपरिक कौशल्याचं जतन करण्याचा प्रयत्न दिसून येतो.
केन्ना पासून ही तुमकां
यश पालयेकर.
तूं केन्ना पासून हे मुर्त्यांक हे करता मदत?
जाली चार वर्सां.
चार वर्सां. कितें कितें करता तूं?
हांव रंगयता.
हां, रंगोवपाक तुका कोण कोण मदत करता?
म्हाजे काका, भाव आनी हे पप्पा बी.
हां, काकाचें नांव? हां, काकाचें नांव?
यश हे अरुण पालयेकर.
हां, अरुण पालयेकर. आनी मागीर तेंचो चेडो बी तुका मदत करता?
हय.
कितले टायम दिता तूं? इस्कॉल आसता तुका, अभ्यास आसता, एक्स्ट्रा क्लासी आसूंक शकता, सो डेली कितलो टायम दिवंक शकता तूं?
हय. इस्कॉलासून येयलें काय हांव पयलीं स्टडी करता मातशी आनी मागीर हांगा येता.
कितलो टायम तरी, एक वर दोन वरां?
हय.
आनी काय काय करतय तूं?
मोदक, नीर, सुळे.
हां, सुळे करता.
हय.
कृष्णा बी करिनाय, नागोबा बी?
ना.
पूण मदत करताय.
हय.
आतां व्हडलो जालो काय तूं कोण जावपाक शकता मनान काय कलाकार?
कलाकार.
हां, म्हणजे ही कला जोपासतले तूं.
हय.
नगरसेविका पेडणे नगरपालिकेची आणि तुम्ही एक बऱ्यापैकी आर्टिस्ट आणि ह्या आर्टिस्टांच्या घरा पावल्यात. केन्ना पासून ही तुमकां आवड गणपती रंगोवपाची?
लग्न जावन दोन वर्सांनी हांगासर येवपाक स्टार्ट केल्लें.
ओके.
हय.
मागीर तुमकां पयलीं लग्ना पयलीं पयलीं लग्ना पयलीं तुमकां तशी आवड आसली?
वीस वर्सां जालीं आतां. ना ना ना, हांगा हांगा येवनूच.
हांगर येयल्यात आनी तुमी तरी कितले गणपती रंगयता अशे अंदाज?
हय. आसता न्हू णव्वद शंबर.
णव शंबर.
हय.
तुमी आतां दिसाक कसो टायम दिता? मुन्सिपाल्टीचे कामां आसल्यान लोकूय तुमच्या कडेन येता, विकास करूंक जाय, काही कोणाची अडचणी आसता ते तुमी सोडयतात, प्लस तुमी घरांतली घर कामां करता आनी हो टायम आतां चित्र म्हणजे रंगोवपाक गणपती केन्ना टायम कितलो दिता दिसाक?
हय, येता हांव सांजचें येता, जेवण बीन पयलीं करता बी मागीर येता.
सांज
आनी चेडो मुन्सिपाल्टीच्या कामाक हेल्प करता न्हू, म्हणून म्हाका तितलो म्हाजेर लोड ना.
हेल्प करता. सरकार कडल्यान कितें अनुदान मेळटा ह्या मुर्तीकारांक म्हणून?
हय, मेळटा मेळटा.
तेजो फायदो जाता खरो म्हटल्यार?
हय, जाता जाता. आतां कलर बीन सगळें म्हारग जाला न्हू, मातशें बरें पडटा अनुदान मेळटा म्हटल्यार.
कलर मारक. ओके. पीओपीच्या गणपतींचेर येतली ह्या फुडें कांय तरी निर्बंध अशे?
हय, येता.
आनी तुमकां कोण कोण मदत करता अशे रंगोवपाक बी म्हण?
म्हाजे मिस्टर आनी देर आहा म्हाजे, सासरो आसा मोहन पालयेकर, देर विजय पालयेकर, प्रकाश पालयेकर, यशवंत पालयेकर, आनी बॉम्बेसून एक आमचो दुसरो देर येता, बॉम्बे आसता तो बदमाकर पालयेकर, तो हेल्प करता.
हां, ओके. हां, हे आतां गणपत आं हे गणपती रंगोवपाक केन्ना सुरू करतात?
जुनान
जुनान मुर्त्यो तयार करता रंगोवपाक, रंग
हय रंगोवपाक आतां आमी संकश्टी जाता पळय तेन्नाच्यान.
संकश्टी जाता तेन्ना.
हय. आनी आमचो पुतणयो आहा यश पालयेकर आनी आनी एक आहा प्रथमेश पालयेकर.
आं, तोय करता. आतां म्हाका आई सांगा की हे गणपती रंगयतना आनी कसो रंग महाग आसता म्हणून अडचणी येतात किंवा आनी कसल्यो अडचणी येतात तुमकां?
म्हाग आसलो म्हटल्यार हाडुकूच जाय.
कामगार मेळटा जाय तशे वेवस्थीत?
ना, कामगार मेळना.
कामगार उपलब्ध जायना.
हय, कामगार मेळना.
आनी तुमी हो टायम आतां तुमी मुर्ती रंगोवपाक दितात, समज नागपंचम जाल्या उपरांत रंग खरी सुरवात जाता, मुन्सिपाल्टीन आनी इतर कामांक केव्हा कशें एडजस्टमेंट
हय हय वयता मुन्सिपाल्टी मिटींग बीन आसता तेन्ना वयता, पूण चडशे हँडल चेडोच करता.
तेन्ना वयता. हस्तकला महामंडळाचो चेअरमॅन आसून तो मुर्तीकारांच्या घरा वचून चित्रशाळेक भेटी दिता आनी तांणी ते लोकांचे समस्या कलाकारांचे आयकून घेतले आनी पयलीं शंबर रुपया आसले अनुदान ते दोनशे केले. ते तुमी कितें सांगूंक सोदता ह्या बद्दल?
आमी सांगूंक सोदता आमदाराक आमच्या thank you म्हणटा की अनुदान वाडयलें म्हणून, आनी हेज्याकून वाडोवपाचें आनी कितें.
आनी म्हाका सांगा मम्मी, ह्या भविश्यांत आतां हे माती उपलब्ध जातली टायमार काय मातयेचो अडचण येवंक शकता, तुमकां कितें दिसता?
आनी आमदारान आमच्या मशिनूय दिल्लें आसा मातयेक आमकां.
मशिनां उपलब्ध केला,
हय, आनी मिशिनार आमी माती करता.
आं, मातयेचे गोळे करता.
हय
माती उपलब्ध जातली फ्युचराक? माती माती मेळटा.
हय जातलें न्हू, मेळटा माती. हय, आनी चेडोय हेल्प करता आमचो, शेडिंगाचें काम सगळें चेडो दिता.
आं, ओके, सेटिंग चेडो करता.
गणेश चतुर्थी ही इको फ्रेंडली व्हावी आणि प्रदूषणमुक्त व्हावी आणि पर्यावरणाचं संवर्धन जतन याच्या माध्यमातून व्हावं, यासाठी गोवा सरकार, गोवा राज्याचे मुख्यमंत्री आणि गोवा हस्तकला लघु उद्योग विकास महामंडळ याच्या वतीने प्रयत्न सुरू आहे. आणि गेली अनेक वर्ष या मंडळाच्या वतीनं जे मूर्तिकार आहे, जे चिकटमातीच्या मूर्ती गणपती तयार करतात, अशा मूर्तिकारांना सरकार शंभर रुपये अनुदान देत होतं. यंदाच पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर आणि संचालक मंडळ तसेच मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेऊन हे अनुदान शंभरवरून दुप्पट केलेलं, म्हणजे एका मूर्तीसाठी दोनशे रुपये अनुदान केलेलं आहे. हे का केलं? जेणेकरून जे आमचे स्थानिक पारंपरिक जे कलाकार आहेत त्यांना कुठंतरी आर्थिक मदत थोड्याफार प्रमाणात व्हावी. हे फक्त अनुदान आहे, हे पूर्ण हे नाही. त्याच्यामुळे जी आमची कला आहे, जे कलाकार पूर्वपार आहेत, जे अनेक वर्षांच्या दीडशे दोनशे वर्षाच्या काही पेडणे तालुक्यात आणि संपूर्ण गोव्याच्या विविध भागात चित्रशाळा आहेत, त्या चित्रशाळा कायमस्वरूपी टिकाव्या हा त्याच्या मागचा एक हेतू आहे.
पेडणे पालिका क्षेत्रातील गांधीतीर ज्या ठिकाणी पालयेकर बंधूंची जी चित्रशाळा आहे आणि या चित्रशाळेला एक मोठा इतिहास आहे. या चित्रशाळेमध्ये ज्या पद्धतीने अरविंद उर्फ अरुण पालयेकर ज्या पद्धतीने सार्वजनिक मूर्त्या आजपर्यंत मोठ्या प्रमाणात करत आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती आणि नगरसेविका असलेल्या पालयेकर याही रंगकाम करण्यास मदत करतात. त्यांचे मुलगे कृष्णा पालयेकर आहेत, इतर पुतणे आहेत, तेही मूर्त्या करत असतात. आजकाल सरकारनेही प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यावर निर्बंध घालण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, परंतु जर भविष्याचा आपण विचार केला, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून प्रत्येक गणेश भक्तांनी असा विचार करायला हवा की आपण जी मूर्ती पूजन करणार आहोत ती मातीचीच मूर्ती मूर्तीचं पूजन केलं जाईल. त्या पद्धतीने जर गणेश भक्तांनी ठरवलं तर भविष्यात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना कुणीही प्राधान्य देणार नाही. ज्या पद्धतीने पालयेकर कुटुंब मूर्त्या करतात, शेकडो मातीच्या मूर्त्या त्या करत असतात. सार्वजनिक आपल्या श्री भगवती मंदिरामध्ये जी सार्वजनिक मूर्ती आहे ती या आपले अरविंद पालयेकर मागच्या अर्ध्या शतकापासून स्वतः हस्तकलेतून ती मूर्ती तयार करत असतात आणि ही एक मूर्ती आकर्षित पूर्ण गोव्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि ही मूर्ती पाहण्यासाठी अनेक जण मुद्दाम चित्रशाळेमध्ये न येता थेट आपल्या ज्या ठिकाणी भगवती मंदिर आहे त्या मंदिरात ही मूर्तीचं पूजन केलं जातं, त्या ठिकाणी केली जाते. सरकारने यंदापासून शंभर रुपयाऐवजी दोनशे रुपये अनुदान देण्याचा जो आपला आयोजन केलेलं आहे, खरं म्हणजे सरकारने मूर्तिकारांना दोनशे पेक्षा पाचशे रुपया द्यावेत आणि प्रत्येक कलाकाराला अशी सूचना करावी की त्याच्या चित्रशाळेमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विक्रीला उपलब्ध असणार नाही. आजकाल मोठ्या प्रमाणात आपण जर बाजारात गेलो तर बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री केंद्र दिसतात, ते खरंच चित्रशाळेतील मूर्त्या नसतात. त्या परस्पर बिगर गोमंतकीय कलाकार सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आणून बाजारात विक्रीला ठेवत असतात. त्यामुळे जे खरे हाडामासाचे कलाकार असतात त्यांच्यावर अन्याय होत असतो. याकडे सरकारने लक्ष देऊन जे हस्तकलेतून आणि चिकण मातीच्या मूर्त्या करतात त्यांना प्राधान्य वेळोवेळी द्यावं अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.